सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया 20 मे रोजी पार पडली आहे. या निवडणुकीच्या बंदोबस्तासाठी असलेल्या गृह संरक्षण दलाच्या वाहनाला अपघात झाल्याची घटना 21 मेच्या रात्री घडली आहे. बोईसर येथून रात्री 12 ते 12:30 वाजेच्या दरम्यान लोकसभा निवडणुकीचा बंदोबस्त संपल्यावर MH 14 BT 3882 Arnala डेपोची बस ही अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर पथकाच्या सर्व होमगार्ड सैनिकांना घेऊन परत येत असताना मलकापूर येथील उड्डाणपुलाच्या अवघ्या 100 मीटर समोर वाहन चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने सदर बस रस्त्याच्या दुभाजकाला धडकून मोठा अपघात झालाय. सदर वाहनाचा चालक गाडीच्या खाली पडल्याने गाडीत बसलेल्या एका गृहसंरक्षक दलाच्या जवानाने क्षणाचाही विलंब न लावता त्याला गाडी खालून सुरक्षित बाहेर काढले. अक्षय ठाकरे या जवानाने जीवाची पर्वा न करता ड्रायव्हिंग स्टीअरिंग सांभाळून सर्व सैनिकांचे प्राण वाचविले. त्यांचे या साहसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या अपघातात काही जवान किरकोळ जखमी झाल्याचे वृत्त असून वेळीच प्रसंगावधान राखल्याने मोठा अनर्थ टळल्याचे समजते. वाहनातील जखमींवर मलकापूर येथील रुग्णालयात उपचार सुरू असून सदर वाहनाचा चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचे बसमधील गृह संरक्षण दलाच्या जवानांनी सांगितले. त्यामुळे प्रशासनाने बंदोबस्तासाठी तैनात केलेल्या जवानांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.